मुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे 5.5 करोड गोसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दुर्वा, तर दुर्वा दिदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असताना काय नराधमाने काल त्याच्यावर रेप करून त्यांचं हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं. अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही. आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं 24 तासात, चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा. तुम्ही हैदराबाद पॅटर्न खेडमध्ये राबवा, maharashtra पोलिसाचं नाव जगामध्ये होईल, त्यामुळे त्याचं जागेवर एन्काउंटर करा, तोपर्यंत हा भटकामुक्त समाज मागं हटणार नाही. आमची मागणी अशी आहे की 1 लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजावर अन्याय झाला आहे. मग तुम्ही ते रायनपाड्याचे केसेस आहे का, मोहिनी जाधवचे केसेस आहे का, तेजस बीसीचं केसेस आहे का, किंवा भोसरीमध्ये आता मध्यंतरी आमच्या मुलीवर रेप झाला होता त्याचा केसेस आहे का? 1 लाख केसेस असे आहेत सर की त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटला. म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की maharashtra त 4.5 करोडपेक्षा जास्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज राहतो, मग त्याच्यामध्ये 5.5 करोड पूर्ण इंडियामध्ये गोसावी समाज राहतो. हा भिक्षा करणारा समाज, हा मागत पण करून करणारा समाज, मोलमजुरी करून जगणारा समाज, या समाजावर पालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या. आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात आणि पॉलिसी मेकिंगमध्ये तुम्ही एक निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे. मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा. मग इथल्या आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारावा ना. म्हणजे इथल्या आमदारांना आम्ही मतदान केलंय, कशाच्या बेसवर केलंय की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा. 24 तास उठून गेले इथले आमदार, इथले खासदार अमोल कोल्हे साहेब, पालकमंत्री साहेब, इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही. मग हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या परिवाराला लगेच भेटायला आले असते. मग
या तालुक्यामध्ये आणि या गावामध्ये आणि या शहरामध्ये अशा घटना ज्या ज्या वेळेस घडतात त्या त्या वेळेस पोलीस काय साखर झोपेमध्ये गेलेले असतात का? जो आरोपी पकडलेला आहे, माझ्या एका मित्राने सांगितलं की त्यांचं एन्काउंटर करण्यात यावं, परंतु आमची मागणी अशी आहे, maharashtraच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त मोठ्या मोठ्या गप्पाच कराव्या नाहीत, या कुटुंबियांना 1-1 कोटी रुपये यांना मदत देण्यात यावी आणि यांच्या कुटुंबामधील जे काही लोक आहेत, त्यांच्या करती धरती लोक आहेत, त्यांना maharashtra शासनाच्या सेवेमध्ये त्यांनी समाविष्ट करून घ्यावं. आज ही घटना आमच्या शहरामध्ये घडलेली आहे. खरं वास्तविक हा जातीपातीचा विषय नाहीये, एक सामाजिक समरसता म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टींकडे पाहत असतो. मुलगी कोणत्या जातीची आहे आणि कोणत्या जातीच्या मुलीवरती बलात्कार केला, कोणत्या जातीच्या मुलाने केला, हे या गोष्टीचं महत्व नाहीये. परंतु आज आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, तालुक्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. पोलीस प्रशासनाने एक आरोपी अटक केलेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे त्याच्यासोबत असणारे जे काही 4 लोक आहेत, CCTV फुटेजच्या आधारे म्हणा किंवा त्याच्यासोबत असणारे 4 लोकांची कसून चौकशी करण्यात यावी आणि आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी.
खऱ्या अर्थानं ही घटना अत्यंत दुर्दैवी, आपल्या याला पाशवी वृत्तीची लोकं जी आहेत अशा प्रकारची लोकं असू शकतात याबद्दल खूप खेद वाटतो. आणि लहान बालकांवर अशा पद्धतीनं अन्याय होणं, अत्याचार होणं, भ्रूण हत्या होणं हे दुर्दैवी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माहिती घेतल्याच्या नंतर तो जो मुख्य आरोपी आहे पोलीस यंत्रणेशी माहिती घेतल्याच्यानंतर सकाळी घेतली, आत्ता समक्ष या ठिकाणी घेतली. त्या निर्दयी व्यक्तीला या ठिकाणी अटक झालेली आहे, गुन्हाही दाखल झालेला आहे. परंतु त्याचसोबत आपला जो सर्वांची म्हणणं आहे की तिथं 3-4 अजूनही त्याचे साथीदार 3-4 दिवसापूर्वी त्या ठिकाणी बाहेर गेलेले आहेत. त्यांच्या तपासाबाबत आत्ता अधिकाऱ्यांशी आपण त्यांना सांगितलं की तातडीनं उपाययोजना करून त्यांचं लोकेशन घेऊन कारवाई त्यांच्यावर शोधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं आता घटना ही दुर्दैवी घडलेली आहे. ज्या व्यक्तीनं केलेली तिला ज्यांनी ज्यांनी साथ दिली त्यांना फाशीची शिक्षा तर नक्कीच झाली पाहिजे. सर्वांबरोबर मी पण आहे, कारण लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना यापुढं घडू नये म्हणून कुणाला तरी चपराक मिळाली पाहिजे आणि फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून हा गुन्हा लवकर चालवला जाऊन आरोपीला या ठिकाणी फाशीची शिक्षा होण्यासाठी मी सर्व समाज बांधवांबरोबर या ठिकाणी नक्की आहे. दुसरा मुद्दा, अशा घटना एखाद्या गरीब कुटुंबाला कायमस्वरूपी बर्बाद करणाऱ्या या घटना आहेत. या लहान बालकांचे आईवडील हे नोकरदार आहेत, आपला उपजीविका या ठिकाणी हातावर पोट आहे. त्यामुळं शासनाच्या माध्यमातून तातडीनं कलेक्टर साहेबांना पोलीस स्टेशनचा अहवाल लगेच दाखल व्हावा म्हणून आत्ताच त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं कलेक्टर साहेबांशी बोलून तातडीनं या कुटुंबाला मदत होण्यासाठी सुद्धा मी या कुटुंबाबरोबर निश्चित या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. प्रयत्न म्हणण्यापेक्षा मिळवून देणार आहे.
काल <clears throat> दिनांक 25 डिसेंबर रोजी खेड पोलीस स्टेशन येथे नवीन जो कायदा आहे BNNS 137 प्रमाणे म्हणजे पळवून नेणे या प्रकारचा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. दोन मुली काल मिसिंग होत्या आणि त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये अधिक तपास केला असता सदर मुलीच्या डेड बॉडी त्या ज्या घरी राहत होत्या त्या घराच्या वरती एक भाडेकरू राहत होते आणि त्याच्या एका टँकमध्ये म्हणजे टाकीमध्ये त्या आढळून आलेल्या होत्या. त्या दृष्टीने अधिक पोलिसांनी तपास सुरू केला आणि तपासामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न झालेलं आहे. त्यांनी सदरचं कृत्य केल्याचं कबूल केलेलं आहे. त्या दृष्टीने अधिक तपास सुरू आहे आता.
सर, त्या खोलीमध्ये तिघजण राहिले होते. यापूर्वी अशा घटना घडल्याचा संशय नातेवाईक व्यक्त करतायत, तर इतर याच्यात आरोपी काही निष्पन्न होत आहेत का?
ह्या दृष्टीनं तपास सुरू आहे आपला.
साहेब, गुन्हा काय घडलाय तो सांगा ना.
आत्तापर्यंत सांगितलं ना की ज्या त्या आरोपीनं जो एक आरोपी जो निष्पन्न झालेला आहे आतापर्यंतच्या तपासामध्ये, त्या आरोपीनं सदर मुलीसोबत लैंगिक अत्याचार करून त्यांना त्या जे पाण्याची टाकी होती त्या टाकीमध्ये बुडवून मारलेलं आहे. अशा प्रकारचा दोन्ही मुलींना.
त्याच्यावरती अतिप्रसंग करण्यात आला काय, काय झालंय नक्की?
आतापर्यंतच्या तपासामध्ये तर एका मुलीसोबत त्याने लैंगिक अत्याचार केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. अधिक तपास सुरू आहे आमचा. तर.